शिळं अन्न ह्याची व्याख्या काय म्हणायची? म्हणजे सकाळी केलंय आणि संध्याकाळी खायचं नाही, संध्याकाळी केलंय म्हणून सकाळी खायचं नाही.
आता ॲक्चुअली काय होतं, हे रिसर्चनुसार बदलत जातं.
ओके.
म्हणजे सकाळी खायचं की नाही किंवा दुपारी, असं आयुर्वेदामध्ये आपल्या आहे, की समजा तुम्ही काढा बनवून ठेवलात, तर ते तुम्ही दुपारी नाही पिऊ शकत किंवा दुपारी बनवून ठेवला तर तो संध्याकाळी नाही पिऊ शकत.
<clears throat> हं, हं. ओके. ओके.
तुम्ही जर रस काढलाय किंवा स्वरस काढलाय, तर तो लगेच सेवन केला पाहिजे किंवा तुम्ही जर काढा बनवून ठेवलाय, तर कमीत कमी दहा ते पंधरा मिनिटाच्या आत तुम्हाला तो सेवन करायला हवा.
हं, हं. ओके.
म्हणजे इतक्या पटकन आपण तो सेवन करतोय. पर्युषित म्हणजे अगदी शिळं अन्न. मला बाबा कालचं अन्न मला आज खावं लागतंय, तर ते पर्युषित अन्न झालं.
हं, हं. बरोबर.
पण सकाळी अन्न मी दुपारी खातोय ते ठीक आहे, सकाळी बनवलेलं आहे मी दुपारी खातोय. पण जर कालचं अन्न तुम्ही जर परवा खात असाल किंवा उद्या खायचंय मला, तर ते पर्युषित अन्न म्हणूनच ग्राह्य धरलं जातं.
हं. आणि त्याचा परिणाम होणार आहे.
होणार आहे, तुमच्या चयापचय प्रक्रियेवर होणार आहे.
ओके.